पोलादपूर महाबळेश्वर मार्गावर आंबेनळी या अत्यंत धोकादायक घाटामध्ये एक भीषण अपघात झालाय. कोकण कृषी विद्यापीठाच्या चाळीस कर्मचाऱ्यांची सहलीला निघालेली बस या दरीत कोसळली आहे. आतापर्यंत यामध्ये तेहतीस जण ठार झाल्याची माहिती मिळते. ही बस जवळपास पाचशे फूट खोल दरीमध्ये कोसळली आहे. आतापर्यंत या दरीतून बारा मृतदेह बाहेर काढण्यात आलेत. महाबळेश्वर ट्रेकर्सच्या मदतीने इथं बचाव कार्य सुरू आहे. कोकण विद्यापीठाचे कोकण कृषी विद्यापीठाचे चाळीस कर्मचारी या बसमधून महाबळेश्वरला सहलीला निघाले होते. आंबेनळी घाटामध्ये त्यांची बस कोसळली. सध्या तिथे पुण्याहून एनडीआरएफची टीम सुद्धा दाखल झाली आहे. या बसमधल्या प्रवाशांपैकी सहाय्यक कृषी अधीक्षक प्रकाश सावंत देसाई यांनी या दरीतून वर येऊन या अपघाताची माहिती दिली. हे सगळे जण हे सगळे कर्मचारी आज पहाटे दापोलीहून महाबळेश्वरला सहलीसाठी निघाले होते आणि या आंबेनळी घाटामध्ये हा अपघात झालाय, भीषण अपघात झालाय, ज्यामध्ये तेहतीस जण जागीच ठार झालेत.